जीवनात सगळीकडेच यश मिळतं अशी आशा आणि अपेक्षा ठेवणं चुकीचं आहे. किंबहुना तो जीवनाचा एक भाग आहे. जसा आज रात्र आहे, सकाळी उजाडणार, पुन्हा सूर्योदय, अशा प्रकारचं दिवस आणि रात्र, खरं खोटं, बरं वाईट, योग्य अयोग्य, या सगळ्यांनी जीवन समृद्ध असतं. म्हणून आपल्याला अपयश आलं तरी तुम्ही भविष्यात जीवनात कधीही स्वतःला कमी मानू नका. या नंबरांवरती तुम्ही तुमचं जगणं ठेवू नका. हे नंबर नंबर आहेत ते, या नंबरांवरती जाऊ नका. तुमची क्वालिटी अठ्ठ्याऐंशी, एकोणनव्वद, पंच्याहत्तर, साठ, पंचावन्न या नंबरांवरती नाही आहे. तुम्हाला जर भगवंताने मनुष्य जन्म दिलेला आहे, तुम्ही हंड्रेड पर्सेंट आहात. शंभर टक्के सगळ्यांकडे सगळं आहे. जर उद्या सकाळी आम्हाला कुठेही जरी अपयश आलं, तुम्ही कल्पना करा की ते अपयश नाही आहे, तो माझ्या जीवनाचा एक भाग आहे आणि तो जीवनाचा भाग मी तसाच स्वीकारला पाहिजे जसा तो मला देवाने दिलेला आहे.